अजून बाळ ऐकत नाही अशी शंका आईला खरं लगेचच येते, पण ती स्वीकारायला ती तयार नसते. आणि म्हणून बाळ कधी ऐकू शकतं आणि कधी नाही याचा आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. तर मूल दचकलं म्हणजे त्या आवाजाला प्रतिसाद देते, नजरेने आवाजाचा वेध घेतं किंवा सहा महिन्याचं बाळ आवाजाच्या दिशेकडे बघायला लागतं. जन्मापासून जर ऐकण्याची क्षमता विकसित झाली आहे तर बाळांनी प्रतिसाद हे द्यायलाच पाहिजे. मग हे वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रतिसाद कसे बघायचे? आठ नऊ महिन्याचं बाळ आईबाबांचा आवाज ओळखतो, वर्षाचं बाळ आजीने हाक मारली, बाबांनी खाऊ दिला हे समजू शकतं. म्हणजे ऐकणं वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या पद्धतीने घडत असतं आणि हे बघणं, समजणं आणि जाणून घेणं खूप सोपं आहे. त्याच्याकरता फक्त एक नजर हवी आणि स्वीकार हवा, आपलं बाळ खरंच ऐकतंय ना.